हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Withdrawn. Withdrawn हा विड्रॉचा पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. विड्रॉनचा मराठीत अर्थ अत्यंत संकोची, अबोल, लाजाळू, मागे घेणे, पैसे काढणे, दूर नेणे किंवा जाणे, माघार घेणे किंवा अंग काढून घेणे होत आहे. विड्रॉनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is totally withdrawn. This is his weakness. दुसरा वाक्य आहे, The controversial bill was withdrawn by the government. तिसरा वाक्य आहे, The offer has been withdrawn. चौथा वाक्य आहे, She has withdrawn her nomination as chairman.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.